Santosh Deshmukh हत्या प्रकरणामधील जबाबामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. फिर्यादी Shivraj Deshmukh यांच्या जबाबामध्ये धक्कादायक माहिती उघड झाली आहे. अपहरणानंतर सुद्धा तीन ते साडेतीन तास तक्रार दाखल करून घेतली नाही असं त्यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये प्रमुख फिर्यादी असलेल्या Shivraj Deshmukh यांच्या जबाबातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण झाल्यानंतर लगेचच Shivraj Deshmukh पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले. त्यावेळी पोलिसांना संपूर्ण हकीकत सुद्धा सांगितली, मात्र तरीही पोलिसांनी तीन ते साडेतीन तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवल्याचं Shivraj Deshmukh यांनी म्हटलंय. फिर्याद दमानं लिहावी लागते असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्याला ते तसं सांगितल्याचं शिवराज यांनी सांगितलेलं आहे. कायदा बदलला असल्यामुळे पुस्तक पाहून कलमं लिहावी लागतात आणि असं ते म्हणत होते आणि त्यामुळे फिर्याद देण्यासाठी बराच वेळ लागल्याचं शिवराज यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास माने. विकास, Shivraj Deshmukh यांनी आपला जबाब नोंदवलेला आहे, काय नेमकं त्यांनी म्हटलंय?
देशमुख यांचे नातेवाईक आहे आणि ज्या दिवशी देशमुखांचं अपहरण झालेलं होतं त्याच दरम्यान Shivraj Deshmukh जे आहेत ते त्यांच्या सोबत दिवसभर होते. कारण की केज परिसरामधनं ज्यावेळेस सरपंच देशमुख यांचं अपहरण झालेलं होतं त्याच वेळेस Shivraj Deshmukh जे आहेत ते त्यांच्या इंडिका कारमध्ये होते आणि इंडिका कारमधनं त्यांना उतरवून या ठिकाणी स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवण्यात आलेलं होतं. आणि हीच बाब माहिती झाल्याच्या नंतर आणि ही घटना पाहिल्याच्या नंतर स्वतः Shivraj Deshmukh जे आहेत ते केज पोलीस ठाण्यामध्ये गेलेले होते आणि या दरम्यान तक्रार नोंदवण्यासाठी त्यांनी पोलिसांकडे मागणी केली. मात्र पोलिसांनी जी उत्तरं दिलेली आहेत ती आपण नक्कीच आता पाहतो. जो जबाब दिलेला आहे त्या जबाबामध्ये म्हटलं जातंय की आता नव्याने जे काही कलम लागलेले आहेत त्याचा अभ्यास आम्हाला करावा लागेल, पुस्तकात वाचून ते करावं लागेल, अशी उत्तरं जी आहेत ती पोलिसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर कदाचित पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप किंवा याच्यामध्ये तपास केला असता तर नक्कीच या ठिकाणी Santosh Deshmukh यांचा जीव वाचला असता, असं देखील या संपूर्ण घटनेवरून पाहायला मिळते. मात्र Shivraj Deshmukh यांनी जो जबाब दिलेला आहे तो निश्चित महत्त्वाचा आहे, कारण की या जबाबातून स्पष्ट होत आहे की पोलिसांनी नेमकी ही दिरंगाई किती केलेली आहे आणि पोलिसांचं हे वर्तणूक हे निश्चित आता संशयाला कुठेतरी घर निर्माण करताना पाहायला मिळतंय. आणि आता शिवराज देशमुखांचा हा जबाब समोर आल्याच्या नंतर तपास यंत्रणेवरती देखील पोलिसांच्या प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
अगदी धन्यवाद दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी.